बारामतीच्या मनात काय बारामतीच्या काळजात काय अरे सभेची जागा काढून घेऊ शकाल सत्तेच्या जोरावर सभेची जागा काढून घेऊ शकाल बारामतीच्या काळजातली जागा आहे हे ही गर्दी दाखवून देतये आणि खरोखर स्वतःला भाग्यवान समजतोय कारण अजून शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक व्हायची आहे तरी सुद्धा आता बारामती लोकसभा मतदार संघात आलोय याची दोन फार महत्वाची कारण आहेत एक महत्वाचं कारण म्हणजे आपण कोणासाठी प्रचार करतोय हे फार महत्वाचं आहे कारण ज्या आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे संसदेत उभ्या राहून जेव्हा बारामती लोकसभा मतदार संघाचे प्रश्न मांडतात महाराष्ट्राचे प्रश्न मांडतात देशाचे प्रश्न मांडतात तेव्हा देशाच्या पंतप्रधानांपासून विरोधी पक्षातल्या प्रत्येक खासदाराला कान देऊन ऐकावं लागतं बारकाईनं लक्ष द्यावं लागतं अशा उमेदवाराच्या प्रचारासाठी आलोय आणि मी स्वतःला खरंच भाग्यवान समजतो अशा उमेदवाराच्या प्रचाराला येण्याचं भाग्य सुप्रिया ताईंच्या प्रचाराला येण्याचं भाग्य मिळालं आणि तुम्ही इतके भाग्यवान खर तर मतदार आहात गेल्या तीन टर्म सातत्यानं तुम्ही सुप्रिया ताईंच्या पाठीमाग जो आशीर्वाद उभा करता आहात ही ती महाराष्ट्राची लेख आहे ही ती जिजाऊंची लेख ही ती सावित्रीबाईंची लेख आहे ही ती अहिल्याबाईंची लेख आहे जी संसदेत बोलायला उभी राहिल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राला अभिमान वाटतो की ही महाराष्ट्राची लेख आहे आणि त्या ताईंच्या प्रचाराला यायला मिळतंय खरोखर मी भाग्य समजतो आणि दुसरं फार महत्वाचं गोष्ट आहे बघा आदरणीय शरद चंद्रजी पवार हा हात जेव्हा डोक्यावर असतो तेव्हा फरक काय पडतो तो बघा शिरूर लोकसभा मतदारसंघात माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या पोराला पाडण्याचं आव्हान देणारे राष्ट्रीय अध्यक्ष अजून बारामतीतून बाहेर पडू शकले नाहीत आणि आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने माझ्यासारखा एका सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता सातारा झालं माडा झालं कोल्हापूर झालं बारामती झालं नगर झालं मावळ झालं सगळीकडे मैदान घुमवू शकतो याच कारण हे कारण जेव्हा मा तुम्हाला माहिती आहे ही ताकद आहे या सहा नावांमध्ये ही ताकद आहे आणि जेव्हा हे आव्हान दिलं गेलं बारामतीमधून अनेक सभांचं मी खर तर ऐकलंय आणि हे सगळं ऐकल्यानंतर अनेकांना फोन जातात अनेकांना वेगवेगळी विधान होतात प्रामाणिकपणे सांगतो कारण ही निवडणूक फक्त दोन उमेदवारांची फक्त दोन पक्षांची निवडणूक राहिली नाही ही देशाची निवडणूक झालीये आणि जे बारामतीमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे की सर्वसामान्य जनतेनं ही निवडणूक हाती आहे त्यानंतर जर कोणाला फोन आलाच तुला सांगितलं नाही एकदा विनम्रपणे सांगा हाच दम खतांच्या किमती कमी करण्यासाठी द्या हाच दम दुधाला भाव मिळण्यासाठी द्या हाच दम कांद्यावर चाळीस टक्के निर्या शुल्क लादले त्यासाठी द्या कारण सत्तावीस जून पूर्वीचा एक नेता अजून आमच्या स्मरणात आहे सत्तावीस जून पूर्वीचा नेता अजून आमच्या स्मरणात आहे पण आज बारामती आल्यानंतर बघितलं खर तर मला असं वाटलं होत की अनेक नेत्यांचे फोटो बापू खर तर फ्लेक्सवर असतील पण मी दोनदा मान वळून बघितलं नक्की राजकारणाचा निवडणुकीचा प्रचार सभेचा फ्लेक्स लागलाय की सिर्फ हम तुम सिनेमाचं पोस्टर लागले सिर्फ हम तुम हा जो एक प्रॉब्लेम झालाय आणि मग मला प्रश्न पडला की ज्या पंतप्रधानांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी हा सगळा आट्टा हा सुरू आहे ज्या पंतप्रधानांच्या नावावर मतं मागितली जातात मग बारामतीमध्ये वेगळं पोस्टर खडक वाचल्यात वेगळं पोस्टर अशी जर परिस्थिती असेल तर प्रचारातच एक वाक्यता नाही म्हटल्यानंतर नेमका मतदाराने विश्वास कशावर ठेवायचा त्या दिवशी माननीय पंतप्रधान येऊन गेले जेव्हा पंतप्रधान येऊन गेले पंतप्रधानांनी आदरणीय पवार साहेबांचा सा उल्लेख केला अस्वस्थ आत्मा म्हणून उल्लेख केला भटकती आत्मा म्हणून उल्लेख केला आज अभिमानानं सांगू इच्छितो माननीय पंतप्रधानांना नम्रपणे की होय शरद चंद्र पवार महाराष्ट्राचा आत्मा आहे होय आदरणीय पवार साहेब या युवकांचा आत्मसन्मान आहेत होय आदरणीय पवार साहेब ज्या माता भगिनींना तेहतीस टक्के स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण दिलं अकरा टक्के संरक्षण दलात आरक्षण दिलं त्या प्रत्येक माता भगिनीचा आत्माभिमान आहेत आणि कदाचित कदाचित माननीय पंतप्रधानांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी जे लोक हा कारण महत्वाचं असं आहे की गीतेतला एक श्लोक ते आदरणीय पवार साहेबांना आत्मा म्हणताना विसरून गेले भगवद्गीतेमध्ये लिहिलंय नयनम छिंदंती शस्त्राणी नयम नयनम दहती पाव कहा नचेनम न शोषयती मारुतः म्हणजे आत्मा तो आहे ज्याला शस्त्रानं भेदता येत नाही ज्याला अग्नीनं जाळता येत नाही ज्याला पाण्यानं भिजवता येत पाण्यानं भिजवता येत नाही वाऱ्यानं सुकवता येत नाही आणि हा आत्मा महाराष्ट्राचा आत्मा आणि त्याच्या आत्मसन्मानासाठी उद्या महाराष्ट्रातला प्रत्येक शेतकरी प्रत्येक कष्टकरी प्रत्येक युवक आणि प्रत्येक महिला ही जीवाची बाजी लावल्याशिवाय राहणार नाही कारण हा महाराष्ट्राचा आत्मा गेली पंचावन्न वर्ष अव्याहतपणे या महाराष्ट्राच्या या पुणे जिल्ह्याच्या या बारामतीच्या या हिंदुस्थानच्या आत्मसन्मानासाठी झटतोय आणि म्हणून जेव्हा समोरच्या खरं तर मी उमेदवारांवर कधीच काही भाष्य करत नाही अहो लई फटके खालेत लई फटके खालेत खरं सांगतो लहानपणी लहानपणी शाळेत असताना बाजूच्या पोराचा रबर लई चांगला होता बाजूच्या पोराचा खोडरबर चांगला होता म्हणून म्हणलं एक दिवस कंपास पिटीमध्ये तो खोडरबर टाकावा म्हणून घरी घेऊन गेलो आमच्या आजीने बघितलं आजीने बघितलं आजी, आजी, आजी म्हणली तुला तर खोडरबर घेऊन दिला नव्हता हा मी म्हणलं बाजूच्याचा घेऊन आलोय आजीने रपाटा हाणला आणि मला सांगितलं लक्षात ठेव चोरीची गोष्ट कधी टिकत नसती आता आजीनी जे सांगितले म्हणल्यानंतर मी कशाला कोणाविषयी काय बोलू उग काहीतरी म्हणता नंतर अजून माझी निवडणूक बाकी पण जेव्हा कळून चुकले काही तर घड्याळाला कमळाची चावी लागती तेव्हापासून घड्याळ बघायचंच बंद करून टाकले लोकांनी ही वस्तुस्थिती जेव्हा आज समोर आपण पाहतो तर गमतीचा भाग जाऊन द्या पण ही कुणाच्या प्रतिष्ठेची निवडणूक नाही ही कुणा एका माणसाच्या प्रतिष्ठेची निवडणूक होऊ शकत नाही ही कुणा एका घराच्या प्रतिष्ठेची निवडणूक होऊ शकत नाही ही कुणा एका कुटुंबाच्या प्रतिष्ठेची निवडणूक होऊ शकत नाही ही सर्वसामान्य देशातल्या प्रत्येक माणसाची निवडणूक आहे तो प्रत्येक माणूस जो या देशाचं भवितव्य कुणाच्या हातात असणार आहे या गोष्टीकडे आस लावून बसलाय त्या प्रत्येक माणसाची निवडणूक आहे जो लेकराला दहा रुपयाचा बिस्किटाचा पुडा घेतला ना तरी त्याच्यावर बी टॅक्स देतो आणि पायात साधी स्लीपर घातली ना त्याच्यावर बी टॅक्स देतो त्या माणसाची निवडणूक आहे त्या शेतकऱ्याची निवडणूक आहे जो काळे आईमध्ये राब राब राबतो उन्हात राबतो माल तोडतो हुंडेकरीला घालतो बाजार समितीमध्ये नेतो आणि जेव्हा पट्टी येते ना तेव्हा त्याचा ते चेहरा खर्रकन उतरलेला असतो त्या शेतकऱ्याची ही निवडणूक आहे ही त्या माता भगिनीची निवडणूक आहे जिला काळजी पडते की नवऱ्याने पगार झाल्यानंतर महिन्याला हातात जे पैसे ठेवलेत याच्यामध्ये पोरांची फी पासून ते किराण्यापर्यंत सगळा हिशोब आणि सगळा संसार कसा भागवायचा त्या प्रत्येक माता भगिनीची ही निवडणूक आहे त्या प्रत्येक तरुणाची ही निवडणूक आहे जो तरुण काबाड कष्ट करतो अभ्यास करतो डिग्री घेतो आणि डिग्री घेतल्यानंतर आपल्या कष्ट केलेल्या बापाला सुखाचे चार दिवस यावेत म्हणून नोकरीच्या अपेक्षेत वणवण भटकतो पण त्याला नोकरी मिळत नाही त्या बेरोजगार तरुणाची सुद्धा निवडणूक आहे आणि म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा जेव्हा आदरणीय पवार साहेबांना फक्त आव्हान दिलं जात तेव्हा एकच सांगतो प्रामाणिकपणे मान्य पंतप्रधानांनी सांगितलं होत दोन हजार चौदाला मान्य पंतप्रधान काय म्हणाले होते चौदाला इलेक्शनला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करा आणि मग दोन हजार चौदा साली इलेक्शनला मत द्यायला जा आता लक्षात ठेवा तीन आकडा लय भारी बारामतीसाठी गॅस सिलेंडरला नमस्कार करायचा तर तीन वेळा करायचा चारशे रुपयाचा भाव बाराशे रुपये झाला तीन वेळा करायला लागेल गॅस सिलेंडरच्या बाजूला खताची गोंड ठेवा खताच्या किमती तीन पटीने वाढल्यात खताच्या गोणीला तीन वेळा नमस्कार करा आणि तीन बटन दाबून तीन लाखाच्या मताधिक्यानं सुप्रियाताईंना विजय विजयी करा एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो मी सुरुवातीला म्हटल्यानंतर पत्रकारांच्या लेखण्यात थोड्याशा हल्ल्या मी विरोधी उमेदवारावर बोलणार नाही पण लोकांना कळून चुकलंय का आता घड्याळाला मत म्हणजे घड्याळाला मत म्हणजे घड्याळाला मत म्हणजे आणि मग भाजपाला मोदीला मत कसं द्यायचा हा प्रश्न निर्माण होतो जर शेतकऱ्याची लेकर असाल तर आठवा आठवा वर्षभर दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करत असणारे शेतकरी याच देशाने नारा दिला होता जय जवान जय किसानचा उत्तरेतला म्हातारा शेतकरी बाप आपल्या पोराला पहाटे उठवतो म्हणतो उठ तुझे दौड लगानीय तुझे बेल्ट की नोकरी करणि त्याचा सैन्यात भरती झालेला पोरगा मायनस डिग्री सेल्सिअस मध्ये सियाचीन मध्ये देशाच्या सीमांचं रक्षण करत होता आणि त्याचा सत्तर वर्षांचा म्हातारा बाप त्याचा सत्तर वर्षांचा म्हातारा शेतकरी बाप त्याच्या न्याय हक्कांसाठी दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करत होता पोरगा देशाच्या सीमांचं रक्षण करतोय बाप मात्र स्वतःच्या न्याय हक्कांसाठी आंदोलन करतोय आणि त्या आंदोलन करणाऱ्या बापाच्या नशिबात काय होतं पाण्याचे फवारे अश्रुधुराच्या नळकांड्या तारेचं कुंपण का लाठ्यांचे प्रहार हे चित्र कधी विसरू नका हेच आंदोलन करत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या अंगावरून भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्याच्या पुरानं निर्गुणपणे गाडी घातली सात शेतकऱ्यांचा जीव गेला स्वतःला शेतकऱ्याची लेकर म्हणवत असाल तर हे चित्र विसरू नका आज जर ते जात्यात असतील तर आपण सुपात आहोत ही गोष्ट लक्षात ठेवा आणि म्हणून हे मत देत असताना प्रत्येक शेतकऱ्याचा हात थरथरणार आहे शेतकऱ्याचा हात थरथरणारे मत देत असताना आणि म्हणूनच जे म्हटलो आपण मान्य करून घ्या बारामतीकरांनी डोक्यात साठवून घ्या घड्याळाला आता मत म्हणजे भाजपला मत पण अजित दादा आपसे बैर नाही लेकिन बीजेपी तेरी खैर नाही आणि जाता जाता एवढंच सांग सगळा मीडिया सगळ्या माध्यमांचं लक्ष या निवडणुकीकडे किड़ लागलंय काय अजित दादा आपसे बैर आपण बीजेपी ते पण या निवडणुकीचं लक्ष हे लागलेलं ला असताना बारामतीत येत असताना एक फार सुंदर कविता श्रीयुत डॉक्टर चंद्रकांत पिल्ले यांनी माझ्या हाती दिली आणि कविता वाचून दाखवतो आणि माझे दोन शब्द संपवतो पण या कवितेतला शब्द शब्द जणू काही या बारामतीतली माती म्हणतीये या बारामतीतल्या मातीच मनोगत आहे या बारामतीतल्या प्रत्येक मातेच मनोगत आहे अशी आदरणी पवार साहेबांसाठी डॉक्टर चंद्रकांत पिल्ले यांनी लिहिलंय भूकंप प्रलय वादळे नात्याचा सवता सुभा भूकंप प्रलय वादळे नात्यांचा सवता सुभा निश्चयी निश्चल निश्चित शरद अविचल उभा आयुष्याच्या सांजवेळी दुःखाचा लवलेश नाही आयुष्याच्या सांजवेळी दुःखाचा लवलेश नाही कर्तृत्वाचा पिंड अमुचा उगी फुकाचा आवेश नाही शेती माती सगळे सोयरे शेती माती सगळे सोयरे नात्यांचाही दुष्काळ सरेल कोणीही नाही उरले तरी तरी हा शरद पुरून उरेल सुरकुतलेल्या चेहऱ्याची अजूनही मुद्रा करारी सुरकुतलेल्या चेहऱ्याची अजूनही मुद्रा करारी राखेतून उठून पुन्हा घेईल तो गगन फरारी एक ललकारी तुझी माझी शेवटच्या ओळीत कवी फार सुंदर म्हणतो एक ललकारी तुझी माझी ऐकू जाऊ दे नभा निश्चयी निश्चल निश्चित शरद अविचल उभा शरद अविचलो आणि म्हणून जाता जाता एवढच सांगतो अनेक जण विचारतात अमोल कुले प्रचाराला बारामतीमध्ये काला अनेक जण विचारतात अमोल अनेकांना तर प्रश्न पडला अमोल कुले निवडणुकीला लढायला का तयार झाला त्या प्रत्येकाला एकच उत्तर देतो ते प्रत्येक बारामती कराच सुद्धा उत्तर आहे कारण प्रत्येक घरात एक बाप असतो प्रत्येक घरात एक बाप असतो ज्याने पायाभरणी केलेली असते ज्याने भिंती उभारलेल्या असतात ज्याने छप्पर तयार केलेलं असत तो बाप त्या घराच्या सुखासाठी राबत असतो तो बाप त्या घरावर सुखाची सावली धरत असतो पण कोणीतरी येत आणि विचारत बापानं केलं काय जेव्हा बापानं काय केलं का बापा का केल हा प्रश्न विचारला जातो तेव्हा कळत की बापान आपल्यासाठी आयुष्य वेचलेलं असत त्याचा हिशोब कधी मांडलेला नसतो आणि म्हणूनच त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात म्हणूनच आयुष्यात कधी बापाला विसरायचं नसतं त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यामध्ये सुख होऊन व्हायचं असतं आणि हा बाप माणूस गेली पंचावन्न वर्ष पंचावन्न वर्ष सातत्यानं महाराष्ट्राचा अभिमान जर वाढवत असेल तर तुम्हा बारामतीकरांना आण आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वाभिमानाची आठवून बघा पन्नास वर्षांपूर्वीची बारामती आठवून बघा प्रत्येकाचं प्रसादाचं आयुष्य अरे अंगावरच्या कळकटलेल्या मळकट कपड्यांच्या ठिकाणी जर खादीचे कपडे आले असतील ना तर या माणसाची धोरणं त्यासाठी कारणीभूत आहेत जर <laughs> रोजगारासाठी वन वन बटणाऱ्या दुष्काळी म्हणवल्या जाणाऱ्या बारामतीमध्ये सुखाचे झरे वाहिले असतील ना तर या माणसाची धोरणं त्यासाठी कारणीभूत आहेत जर प्रत्येक बारामती कराची मान देशात आणि महाराष्ट्रात अभिमानानं ताट होत असेल ना तर आदरणीय साहेबांची धोरणं त्यासाठी कारणीभूत आहेत आणि म्हणून तुम्हाला आन आहे जो स्वाभिमान जो अभिमान जो आत्मभान हे आदरणीय साहेबांच्या धोरणांमुळे आज प्रत्येक बारामती कराला मिळालंय जेव्हा देश पातळीवर साहेबांना आव्हान दिलं जात तेव्हा तुमच्या प्रत्येकाला आण आहे या महाराष्ट्राच्या सह्याद्री माग तुमच्या